नमस्कार, भविष्य तरंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत असो. आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे सेलेनाइट ह्या अर्धपारदर्शक स्फटिकाविषयी. अर्धपारदर्शक स्फटिक असं त्याला म्हटलं गेलंय सेलेनाइटला. तो वेगवेगळ्या फॉर्म मध्ये आढळतो, म्हणजे प्लेट स्वरूपात मिळतोय, टॉवर स्वरूपात मिळतोय, टंबल स्वरूपात मिळतोय. तर त्याचे फायदे काय आणि ते वापरावं कसं हे मी तुम्हाला आज थोडी माहिती सांगतो. सेलेनाइट काय करतो तर nkaratmkata, ज्या काही वाईट गोष्टी असतील, जे काही वाईट वातावरणात निर्माण झालेल्या गोष्टी असतील आपल्या आजूबाजूच्या, तर ते समूळ उच्चाटन करतो, त्याचं नाहीसं करण्याची ताकद त्याच्याजवळ आहे. त्याच्यानंतर तो रेडिएशनवर काम करतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड, वेगवेगळ्या गोष्टीतनं रेडिएशन्स क्रिएट होत असतात, ते आपल्या शरीरावरती त्याचा दुष्परिणाम शंभर टक्के होतो. जसं मोबाईल आहे, मायक्रोवेव्ह आहेत, लॅपटॉप्स आहेत, भरपूर काही गोष्टी. तर हा ते ॲब्सॉर्ब करतो आणि नष्ट करतो. ही एक मोठी ताकद त्याच्याजवळ आहे सेलेनाइट जवळ. तो आंतरिक शक्ती वाढवतो, आपली आंतरिक ऊर्जा वाढवतो, आपल्या मनात जे वाईट विचार असतील ते नाहीसे करतो. शरीराच्या पेंडंट स्वरूपातलं जर आपण धारण केलं तर शरीराला जी काही व्याधी असते तर ती व्याधीत उतारा पडावा किंवा व्याधी नाहीशी व्हावी म्हणूनही तो आपल्याला सहकार्य करतो. तो स्वतः झिजतो आणि दुसऱ्याला दुसरा चांगल्या गोष्टी तो आपल्या आयुष्यात घडवतो. म्हणजे तो स्वतः सेल्फ क्लिन्झर आहे, त्याला दुसरं क्लिन्झिंग करायची काही गरज नाही. आपण इतर क्रिस्टल काही जे वापरतो पेंडंट किंवा ब्रेसलेट स्वरूपात, तर ती ब्रेसलेटही तुम्ही त्याच्यावर ठेवून रिचार्ज करू शकता प्लेट स्वरूपात. पेंडंट, प्लेट्स, टॉवर्स असे वेगवेगळी त्याचे स्वरूप आहेत. आता हे जे पें पेंडंट आहे, हे जे टंबल माझ्याकडे आहे, मी दाखवतोय आता तुम्हाला, हे साधारण अशा स्वरूपाचे वेगवेगळ्या आकाराचे टंबल मिळतात. हे जर का तुम्ही आपल्या प्रत्येक खोलीच्या चारी कोपऱ्यात जर हे ठेवले, घराच्या चारी दिशेनं जर काय याचं प्लेसमेंट झालं तर एक संरक्षणात्मक कवच असं निर्माण होतं. त्या त्या ठिकाणी त्या त्या खोलीमध्ये, रूममध्ये असलेली जी वाईट शक्ती आहे ती नाहीसे करतात. इव्हन दो काळी जादू, दृष्टी, जादूटोणा, इतर काही अनामिक भीती, ह्या ज्या काही आपल्या गोष्टी मनात घडत असतात किंवा विचार करत असतो आपण त्याच्यावर, तर त्याच्यावर हा एक रामबाण उपाय असा आहे की हे तुम्ही वापरू शकता. इतरही काही ते असे क्रिस्टल्स आहेत की जे ठेव त्याची प्लेसमेंट त्या त्या स्पॉटला केली घरामध्ये तर नक्की पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होते. पण हा निगेटिव्ह एनर्जीवरती काम करणारा एक अत्यंत उत्तम असं हे क्रिस्टल आहे. तर हे तुम्ही घराच्या कोपऱ्यात ठेवू शकता. इव्हन दो असे टॉवर्स आहेत, किंवा एखादा मोठा त्याचा रॉ स्टोन हा जर का तुम्ही लॅपटॉप वापरत असाल तर त्याच्या तिथे किंवा कम्प्युटर जिथे इन्स्टॉल केला असेल त्या टेबलवर, ऑफिसच्या टेबलवर जर ठेवलं तर हा रेडिएशन खेचून घेईल, त्यातनं येणारी असतील ते रेडिएशन पासूनचा त्रास आपला कमी करेल. इव्हन तो तिथे येऊन जे बसणारी आपल्याशी डे टू डे लाईफमध्ये जी लोक असतात त्यांचे जे विचार सुरू असतात, प्रत्येक माणसाच्या मनात असंख्य विचार असतात, चांगले वाईट दोन्हीही असतात. तर त्यातले जे वाईट विचार आहेत ते तो खेचून घेतो, त्याचा त्रास आपल्यावर डायरेक्ट होत नाही, आपल्यावर डायरेक्ट त्या शक्ती आघात करत नाही, तो खेचून घेतो आणि ते ऍब्सॉर्ब करतो, ते डिझॉल्व्ह करतो. ही ताकद याच्याजवळ आहे. त्यामुळे हे टॉवर तुम्ही ठेवू शकता, घरात ठेवू शकता, ऑफिसमध्ये ठेवू शकता. आता तू डे टू डे लाईफमध्ये एक चिप आहे, दाखवतो तुम्हाला की आपण जर का पाहिलं तर आपला सगळ्यांचा संपर्क हल्ली मोबाईलशी जास्त येतो, मोबाईल जास्त वापरतो, प्रत्येक जण वापरतोय. तर आता त्याच्यातनं तो सतत कानाजवळ ठेवून किंवा जवळ ठेवून असं बोलतो, रात्री आपण ते पाहत असतो, वायफाय कधी कनेक्ट असतो कधी नसतो, तर त्याच्यातनं जे रेडिएशन निर्माण होतं तर ते जाणार कुठे? नॅचरली त्याचाही आघात किंवा इफेक्ट आपल्या शरीरावर होत असतो. तर ही अशा स्वरूपाची चिप आहे, ही जर का आपण मोबाईलच्या बॅक कव्हरमध्ये ठेवून जर का यूज केली तर काही दिवसांनी ही चिप नाहीशी होईल, महिन्यांनी, वर्षा दोन वर्षांनी वगैरे, असं महिन्यात काही लगेच संपत नाही, कारण it is a stone, दगड आहे तो. पण हा आपल्याला दाखवतो की रेडिएशन ऑब्झर्व केल्यामुळे तो झिजतो, मग आपल्याला हे रिप्लेस करता येतं. आणि हे अत्यंत बहु बहुगुणी असलं तरी ते अल्पमोली आहे. दोनशे रुपयात ही चीप अवेलेबल आपल्याकडे होऊ शकते. माझ्याकडे या तुम्हाला दाखवलेल्या सगळ्या गोष्टी माझ्या दुकानात ठेवलेल्या आहेत. आणखीन काही वेगवेगळी रत्न उपरत्न याची मी माहिती सांगणार आहे. वास्तूमधलं ही एक टीप तुम्हाला सांगितली, तशी आणखीन काही जर तुमच्या समस्या असतील दैनंदिन जीवनात तर तुम्ही माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती माझ्याशी संपर्क करू शकता किंवा मला कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. मी त्याची तुम्हाला नक्की उत्तर देऊन तुमच्या शंकांचं समाधान करायचा नक्की मी प्रयत्न करीन. धन्यवाद.